खानदेशातील खाद्य संस्कृतीसह सांस्कृतिक मेजवानी असलेल्या बहिणाबाई महोत्सवास सुरुवात झाली आहे. भरारी बहुउद्देशीय संस्थेतर्फे या बहिणाबाई महोत्सवाचं प्रत्येक वर्षी आयोजन करण्यात येतं. यंदाचं हे नवं वर्ष आहे. जळगाव शहराचे आमदार राजू मामा भोळे यांच्यासह इतर मान्यवरांच्या उपस्थितीत या महोत्सवाचं उद्घाटन करण्यात आलं. शहरातील सागर पार्क उद्यानावर आयोजित या महोत्सवामध्ये विविध खाद्यसंस्कृतीचे अनेक स्टॉल देखील साकारण्यात आले आहेत. या ठिकाणी प्रत्येक दिवशी सायंकाळी सांस्कृतिक महोत्सव देखील होत असतो. याचं देखील दीप प्रज्वलन करून या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं. यावेळी शहरातील विविध क्षेत्रातील अनेक मान्यवर या उद्घाटन सोहळ्याला उपस्थित होते. केवळ खाद्यपदार्थांची मेजवानी चाखण्यासाठी नव्हे तर सांस्कृतिक महोत्सवाचा आनंद घेण्यासाठी देखील शहरातील अनेक नागरिक या व्यासपीठासमोर उपस्थित राहतात. प्रत्येक दिवशी सायंकाळी या व्यासपीठावर विविध सांस्कृतिक कार्यक्रम राबविले जातात. या महोत्सवात खानदेशातील विविध लोककला, शाहीर, पोवाडा, देशभक्तीपर गीतं, वही गायन, भावगीतं, मराठी संस्कृतीचा फॅशन शो, लोककलाकारांसोबत शालेय व महाविद्यालयीन कलावंत 5 दिवस आपली कला सादर करणार आहेत. खाद्यपदार्थ आणि विविध गृहोपयोगी वस्तूंचे स्टॉल देखील या ठिकाणी असून पहिल्या दिवशी नागरिकांचा मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद असल्याचं चित्र पाहायला मिळालं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला जागर सखींचा रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा तसेच मेहंदी स्पर्धा देखील करण्यात आली. आमदार सुरेश भोळे, नाबार्डचे जिल्हा उपाध्यक्ष श्रीकांत झामरे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. पीपल बँकेचे अध्यक्ष Aniket Patil, Shailesh Morkhade, Manohar Patil, doctor PR Chaudhari, Anil Kankariya, Kushal Gandhi, Pawan Jain, Rajesh Patil, Nitin Sapke यासह विविध मान्यवर यावेळी कार्यक्रमास उपस्थित होते.
त्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम होता. दीपक भाऊ आणि विनोदजी ढगे यांच्यासाठी जोरात टाळ्या वाजवूया, कारण 9 वर्षापासून सतत मला वाटतं मेहनत घेऊन हा कार्यक्रम घेतात. आणि आपण समोर बसलेले सर्व माता बंधू भगिनी मित्रांनो, सर्व विद्यार्थी मित्रांनो, ज्यांनी इथे गाण्याच्या स्पर्धासाठी भाग घेतलेला आहे, बाल गोपाल, आज खरं उद्घाटन झालेलं आहे. आणि या निमित्तानं बहिणाबाई महोत्सवाच्या खरं पाहिलं असेल तर ज्यांनी ज्यांनी भाग घेतला, इथे बचत गट असतील किंवा कलाकार असतील, खरं बहिणाबाईची एक कविता नक्कीच आठवते, अरे संसार संसार जसा तवा चुल्यावरती, आधी लागती चटके मग मिळती भाकर. मला वाटतं खरं कष्टाशिवाय काही मिळत नाही आपल्याला, हे सर्व नक्की आहे.
आज बहिणाबाई महोत्सवाच्या 9व्या पर्वाचं उद्घाटन मान्यवरांच्या हातून झालेलं आहे. या महोत्सवामध्ये खानदेश पर्यटन, अयोध्या राम मंदिर आणि शिवराज्याभिषेक 350वां वर्ष शिवराज्याभिषेक असं या महोत्सवाचं पूर्ण आकर्षण 5 दिवस जळगावकरांसाठी खुलं असणार आहे. 5 दिवस सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल तसंच अस्सल खानदेशी पदार्थांची चव जळगावकरांना चाखायला मिळणार आहे. 280 स्टॉल आपल्या महोत्सवामध्ये इथे लावण्यात आलेले आहे. 5 दिवस भरभरून जळगावकरांनी प्रतिसाद द्यावा. 5 दिवसामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मान्यवर, वेगवेगळ्या प्रकारचे पुरस्कार आणि वेगवेगळ्या प्रकारचे सेलिब्रिटी महाराष्ट्रभरातून महोत्सवाला भेट देणार आहे. माझी आग्रहाची विनंती राहील सगळं जळगावकरांना आणि खानदेशवासियांना की बहिणाबाई महोत्सवामध्ये 25 ते 29 जानेवारीमध्ये आपण सर्वांनी बहिणाबाई महोत्सवाला भेट द्यावी आणि बहिणाबाईंचं नाव आणखी मोठं करावं असं मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.